एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भाजपा, काँग्रेस, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. भाजपा माजी परिवहन सदस्य लक्ष्मण आंबोकर, काँग्रेसचे माजी नगरसेवक उदय रसाळ, ठाकरे गटाच्या माया यांचा शिवसेनेत प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केला प्रवेश. महानगरपालिका निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसं राजकारणाला वेग येत असून कल्याणमधील काँग्रेसचे माजी नगरसेवक उदय रसाळ यांच्यासह भाजपचे माजी परिवहन सदस्य लक्ष्मण आंबोकर, ठाकरे गटाच्या उपशहर संघटक माया गायकवाड यांच्यासह इतर अनेक भाजपा आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे आगामी काळात आणखी राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख रवी पाटील, निलेश शिंदे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.